देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
परतूर तालुक्यातील अंगलगाव येथे रविवारी एक तास मुसळधार पाऊस झाला. पावसाळा सुरू झाल्यापासून एकही पाऊस मुसळधार झाला नव्हता. रविवारी झालेल्या एक तास पावसाने शेतात पाणीच पाणी झाले आहे. परिसरातील अंगलगाव, शेगाव, सातोना इत्यादी परिसरात जोरदार मुसळधार पाऊस झाला. मुसळधार पावसामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून पावसाळा सुरू झाल्यापासून एकही समाधानकारक पाऊस पडला नव्हता. त्यामुळे अनेकांच्या पेरण्या खोळंबल्या होत्या. मात्र पावसामुळे शेतीत वापसा होता शेतकरी पेरणीच्या कामाला प्राधान्य देणार असल्याचे दिसून येत आहे. विशेष म्हणजे सुरुवातीच्या काळात झालेल्या भरोशावर या शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या होत्या. त्याच्यावर दुबार पेरणीचे संकट येणार का अशी अनेक शेतकऱ्यांना भीती देखील वाटत होती. मात्र या पावसाने जोरदार हजेरी लावल्याने अगोदर पेरण्या झालेल्या पिकांसाठी देखील रविवारचा पाऊस उपयुक्त ठरला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवाला जीव आला आहे. ज्या शेतीतील पाणी साचले होते त्यांना त्या पेरणी करण्यासाठी अजून काही दिवस तरी पेरणीसाठी वाट बघावी लागणार आहे. अंगलगावात तेवीस जून रोजी रविवारी दुपारी सलग एक तास झालेल्या पावसाने सोयाबीनच्या शेतात असे पाणी साचले होते. पावसाळा सुरू झाल्यापासून एकही पाऊस समाधानकारक झाला नाही. मागील काही दिवसांपूर्वी थोडाफार पाऊस पडल्याने कपाशीची व सोयाबीनची लागवड केली होती. रविवारी झालेल्या मुसळधार पावसाने कपाशी व सोयाबीनला आधार झाला आहे. शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. परतूर तालुक्यातील प्रयत्नशील शेतकरी कृष्णा विलास खंदारे, अंगलगाव. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे, सातोना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.